नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय, आज एकीकडे आज महाशिवरात्री साजरी केली जाते, तर दुसरीकडे आपण पाहतोय सध्या जे सर्पमित्र आहेत ते सर्पमित्रांनी आपले Moshi येथील जे वीस वर्षापासून आपल्या परिसरामध्ये कुठे जरी साप जरी निघाला तर सध्या आपण बघतोय की साप पकडण्यासाठी पैसे घेतले जातात, परंतु Moshi येथील अशी एक ज्येष्ठ व्यक्ती आहे भरत आल्हाट म्हणून जे आहेत ते गेल्या वीस वर्षापासून आपल्या परिसरामध्ये कुठेही साप आढळल्यास ते पकडतायत आणि असाच एक साप जो आहे तो त्यांनी पकडला आहे रात्री.
पाच गावात
आज महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त त्यांनी आज यांनी तो नाग पकडला आहे. का आज कशा प्रकारे तो फणा काढतोय तो सुद्धा आपण बघतोय. अक्षरशः आज नागेश्वरांचं दर्शन होतंय, इथले सगळे नागरिक इथं येत आहेत. नागेश्वर महाराजांच्या परिसरामध्ये सगळे नागरिकांनी इथं गर्दी केली केली होती इथं पाहण्यासाठी, त्याच्यामुळे आम्ही त्यांना एका साईडला आणलं आहे आणि आज बघतोय आपण कशा प्रकारे ही नागानी जी आहे ती फडी काढलेली आहे. खूप मोठा असा दांडगा, किती फूट आहे ते आपण बाबांकडून जाणून घेणार आहे. आणि कुठे पकडला, किती फूट आहे बाबा हे?
पाच फूट दोन इंच, पाच फूट दोन इंच,
थोडं साईडला पकडा. पाच फूट दोन इंच.
पाच फूट दोन इंच आहे.
कुठं पकडला रात्री हा?
हा रात्री ते एक हाटीला शेजारी पकडला रोडला.
रोडला.
हा नाही दातं बितं काही काढीत नाही मी, धरायचं आणि बाटली ठेवायचं आणि फॉरेस्टामध्ये सोडतो खेड तालुक्यात.
कुठं सोडतं बरं हे नेमकं याला बरं?
खेड तालुक्यात फॉरेस्टामध्ये सोडित असतो खेड तालुक्यात.
हा हा कुठल्या जातीचा आहे आता?
हा कोबरा नाग आहे, कोबरा. आणि हा दहा वर्षाच्या पुढचा आहे, हा वयस्कर आहे एकदम.
वयस्कर आहे.
हा दहा वर्षाच्या पुढचा आहे हा.
बापरे, म्हणजे हा कोबरा जातीचा जो नाग आहे तो बाबांनी पकडला आहे.
हा
गेल्या दहा वर्षाचा हा जुनाट असा हा कोबरा नाग जातीचा हा साप त्यांनी पकडला आहे. एकंदरीत इथं जरी पकड इथं जरी आपण जर बघितलं ना, इथं सुद्धा त्यांनी असा एक दुसरं दुसरा पकडलेला आहे.
उचला उचला वर उचला उचला उचला, भिऊ नका मी आहे.
बापरे, आवाज त्याची फुंकर सुद्धा मारले तरी इथपर्यंत त्याचा आवाज येतोय. कशा प्रकारे फणा काढतोय तो. हो, एकंदरीत दोन पकडलेत बाबांनी. बाबा, हा देखील कुठल्या जातीचा नाग आहे?
कोबरा नागाची तो पण
बापरे, भरणी खाली जाईल अशा प्रकारे सुद्धा फणा मारतोय तो.
हा मारते. हा
हा कुठं पकडलाय?
हा पण इथं पकडलेला आहे Moshi गावात एक जणाच्या दाण्याच्या कणसा होता.
कड जाई
हा दाण्याच्या कणसा होता, दाण्याच्या कणसा.
दाण्याच्या कणसावर होता.
हा ज्वारीची कणसं होती, ज्वारीची कणसं होती, ज्वारीची.
थोडं साईडला पकडा जरा. हा, जवारच्या कणसावर.
हा
हा कुठल्या जातीचा आहे?
हा पण कोबराच आहे.
कोबराच आहे.
हा कोबरा कोबरा ह्यो असन आठ नऊ वर्षाचा असेल.
हा किती वर्षाचा? आठ नऊ वर्षाचा.
हा दोन्ही कोबरा आहे, दोन्ही नर आहेत, मादी नाही.
दोन्ही कोबरा जातीचे साप आहेत. बापरे, हा ना, दोन्ही नर जातीचे.
हा मादी नाही, नर आहेत, नर जातीचे, दोन्ही नर जातीचे. आणि आमचे इथं दैवत आहे नागेश्वर महाराज, ह्यांनी मला म्हणजे साथ दिली देवानी, त्यामुळे मी हाताने पकडते.
हां हां
हाताने माझ्याकडं काहीही धराय नसतं, हाताने पकडायचं, त्याला मी प्रेमाने बोलले ते थांबते.
बरं. मग आताची पिढी बघतोय आपण सोशल मीडियावर लय ॲक्टिव्ह असते. मी साप पकडला, हे पकडलं, ते पकडलं, पटकन लगेच टाकून देतात.
हां
पण तुमचे असे व्हिडिओ कधी आम्हाला पाहायला मिळत नाही.
नाही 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 मी धरल्यावर लोकांना दाखवतो आणि मग आपल्या जंगलात फॉरेस्टामध्ये खेड तालुक्यामध्ये सोडतो.
हां, पण तुम्ही सुप्रसिद्ध आहात की ह्या पंचक्रोशीमध्ये.
या चारी पाचही गावात Moshi, कुरुळी, चिंबळी, डुडुळगाव या सगळ्या परिसरात.
हां हां हां,
चिखली, सगळे भोसरीपर्यंत फार. महेश लांडगे आमदार, त्या आमदारांना सुद्धा माहिती, त्यांच्या समक्ष साप धरले होते आता निवडणुकीच्या टायमाला.
नक्कीच. पण खरं तर खरं तर आज बघतोय आपण, आज महाशिवरात्री आहे.
महेश लांडगे लांडगे.
महाशिवरात्रीनिमित्त असं या नागे नागोबाचं आणि या कोबराचं या ठिकाणी दर्शन होतंय. आज फणा काढतोय तो कशा पद्धतीनं बघतोय आपण त्या चित्रांमध्ये देखील, ह्याच्यामध्ये देखील, या बरणीमध्ये दोन्हीही जे कोबरा जातीचे जे नाग आहेत ते बंदिस्त केलेत. खरं तर एवढा आज तो फणा काढतोय बघायला जर गेलं तर. बाबा, आता याला कधी रिलीज करणार तुम्ही मग आता?
आम्ही आता आमचा उद्या भंडारा झाला की परवा दिवशी यांना फॉरेस्टमध्ये सोडणार. आणि मी सोडायला जाताना दहा बारा पोरं घेऊन जात असतो सोडताना.
बरं,
मी एकटा जात नाही. काही मला जर हल्ला केला तर मी मरून पडेल फॉरेस्टामध्ये. तिथं कुणी माणसं नाही,
हां, बरोबर बरोबर बरोबर.
तिथं कुठं माणसं नाही तिथं, त्यामुळे मी पोरं घेऊन जात असतो.
बापरे, तो दिसायलाच भयंकर दिसतो. एवढं धाडस कसं होतं बाबा तुमचं?
अहो, परमेश्वराने साथ दिली. आमचे नागेश्वर दैवत आहे, यांनी साथ दिली. आज तिसरी पिढी चालली माझी इथं.
बरं
ही माझी आहे ना तिसरी पिढी चालली. माझे वडील माझे सैनिक होते मिलिटरीमध्ये. मिलिटरीमध्ये त्यांनी संपूर्ण सर्व्हिस केलं. त्यांच्या माग मला एक नाद लागला हा. पण हाताने जरा त्याला मारायचं नाही, तो चावला तरी मारायचा नाही.
बरोबर.
हा, मला बारा वेळा साप चावले तरी मी आहे असा आहे या Moshi गावामध्ये.
बारा वेळा साप चावला तरी तुम्ही अजून?
बारा वेळा साप माझे अंग फाडलेलं आहे अक्षरशः, तरी काही वीज मग वीसच चढलं नाही मला.
बरं.
बारा वेळा, पाच वेळा वायफर ती गोणच चावली, सहा वेळा नाक चावलं, दोन वेळा मण्यार चावलं, एवढे साप चावले.
साप म्हटलं की आपल्या अंगावरती काटा उभा राहतो आणि अक्षरशः आज या वयामध्ये हे बाबा आज म्हणजे कोबरा जातीचे जे नाग आहेत ते पकडतायत, हे नवलच म्हणावं लागणार आहे.
सत्तर वय आहे माझे.
आणि खरं तर आज पाहिलं तर आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने नागेश्वर महाराजांच्या मंदिरासमोर आज बाबांनी हे दोन्ही साप पकडले त्या ठिकाणी घेऊन आले होते. नागेश्वर महाराजांच्या मंदिरासमोर सगळे भाविक त्या ठिकाणी आज अक्षरशः आम्हाला नागदेवताचं दर्शन होतं आहे. त्याच्यामुळे सगळे नागरिकसुद्धा या ठिकाणी आनंदी आहेत. आणि या श्री नागेश्वर महाराजांच्या उत्सवाला खरं तर आजपासून सुरुवात होती आहे या ठिकाणी आणि अशा प्रकारे आज नागदेवताचं दर्शन होतं आहे, ते भाग्यच म्हणावं लागणार आहे. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, Moshi.